Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल आणि तुमची दिवाळी पण एकदम छान आनंदाची आणि भरभराटीची गेली असेल अशी अपेक्षा करते, कारण आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते. तर नमस्कार मंडळी, मी कोमल, तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. सकाळी सकाळी ना झाडांना पाणी देते आणि आता जवळपास वाजलेले असतील सकाळचे सात सव्वा सात वाजले असतील आणि आता एवढी जास्त थंडी पडायला लागलेली आहे ना की बघा सकाळचे साडेसात वाजले तरी तुम्हाला दिसत असेल की खूप जास्त धुकं पडलेलं होतं आणि आता थंडी जरा जास्तच वाढलेली आहे. माहीत नाही पुढचे दोन दिवस कसे जाणार आहेत, दोन महिने ॲक्च्युली कसे जाणार आहेत माहिती नाही, पण सध्या तर भरपूर जास्त थंडी आहे. आणि मी एक महिन्याचा जरा ब्रेकच घेतला होता, जवळपास वीस पंचवीस दिवस तर ब्रेकच घेतला होता व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि आज वीस पंचवीस दिवसानंतर व्हिडिओ शूट करते. तर बघा माझ्या या झाडाला ना मस्त असे
मस्त अशा शेंगा आलेल्या आहेत आणि या शेंगा ज्या आहेत त्या वाळल्यानंतर त्याचं बी उडतं. म्हणजे याच्या आधी पण असंच झालेलं, मी फक्त एकच झाड लावलं होतं आणि त्याला भरपूर साऱ्या शेंगा आल्या आणि उन्हाळ्याचा टाईम असेल तो, तर तेव्हा त्या शेंगा ज्या आहेत तर त्या उडाल्या आणि त्यातलं जे बी होतं ते प्रत्येक कुंड्यांमध्ये थोडं थोडं पडलं आणि खूप जास्त सदाफुलीचे जे प्लांट्स आहेत ना तर ते ग्रो झाले होते, भरपूर सारे होते, पण त्यातले चार पाचच जे आहेत तर ते राहून गेले. आणि हे बघा, हे इथे जे दिसतंय ना हे बी उडलं आणि आता हे पण बी जे आहे तर ते मी एका कुंडीमध्ये ट्रान्सफर करते, जेणेकरून ह्याचे पण छान असे प्लांट्स जे आहेत तर ते ग्रो होतील. आणि मला एक दोन कमेंट्स आल्या होते की सदाफुलीचा जो बहार असतो ना, म्हणजे त्या प्लांटचा सीझन तर हा नसतो तो, पण खरं सांगते माझ्याकडं प्रत्येक सीझनमध्ये ह्या झाडाला फुलं येतात. प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्ही बघतच असाल. ॲक्च्युली मी हे नर्सरीमधून आणलं होतं आणि याचा कलर जो आहे तो तो बेबी पिंक व्हाईटिश असा आहे, थोडासा वेगळा असा कलर आहे. आणि त्याचे बी जे बिया असतात, याच्या जे शेंगा असतात त्या कंटिन्यू शेंगा येतात, त्याचं बी पडतं, परत ग्रो होतात. आणि आता हे प्लांट जे आहे तर ते पण आता सुकतच आलेले आहे, पण I hope ते सुकल्यानंतर परत नवीन जे प्लांट जे आहेत तर ते ग्रो होतील. आणि सकाळी साडेसात वाजता आमचा पिल्लू पण उठून बसला. आज जरा तो लेट उठला आणि त्याचा सध्याचा टायमिंग जो आहे तो सकाळी पाच वाजता उठण्याचा टायमिंग आहे. आणि सध्या माझं शेड्यूल जे आहे तर ते सकाळचं एवढं काही बिझी नसतं, कारण पिल्लूमुळे मला स्वयंपाक करणं, पिल्लूचं तयार करणं, त्रिशाचं टिफिन तयार करणं किंवा मग सर्वांचा ब्रेकफास्ट असेल, सगळं काही मॅनेज होत नव्हतं. त्यामुळे सकाळच्या स्वयंपाकासाठी मावशी लावल्या होत्या, म्हणजे लावलेल्या आहेत, तर त्या स्वयंपाकाचं किचनचं जे असेल तर ते बघून घेतात आणि मग वरची जी बाकीची कामं आहेत तर पिल्लूला बघत बघत मी करते. आणि आज सकाळी असं झालं की त्रिशा आता म्हणजे त्याचं जे वेकेशन होतं दिवाळी वेकेशन संपला आणि आता स्कूल सुरू झालेले आहे. तिचा आता स्टडीचा जो टायमिंग होता ना, तर तो मिसमॅच झाला आहे. आधी रोज संध्याकाळी ती स्टडी करायची आणि आता तिला म्हणजे थोडंफार कंटाळा करते ती स्टडी करण्यासाठी. आणि आजचा जो स्टडी आहे ना, तर तो मात्र तिचा राहिला होता. आणि सकाळी उठल्या उठल्या ॲज युजली नेहमीप्रमाणे तिला सकाळी उठले की आधी तिच्या मनामध्ये एकच असतं की माझा होमवर्क कंप्लीट आहे की नाही, नसेल तर लगेचच करायला बसायचं. कारण मग तिला असं वाटतं की स्कूलमध्ये गेल्यानंतर टीचर ओरडतील वगैरे वगैरे. पण जेव्हा मी तिला बोलते की तू स्टडीला बस वगैरे, तेव्हा ती थोडासा कंटाळा करते. मात्र सकाळी उठल्यावर काहीही झालं तरी तिला तो स्टडी पूर्ण करायचा असतो. असो चला, आजच्या दिवसापासून मी ठरवले की त्रिशाला स्कूलला सोडवण्याच्या आधी मी जाणार आहे गणपती मंदिरमध्ये, रोज छान असं दर्शन घेणार. कारण कायच सांगू, या चतुर्थीला सुद्धा कंप्लीट पाच हजार सबस्क्रायबर्स माझे आहेत, तर ते पूर्ण झाले. म्हणजे प्रत्येक चतुर्थीला काही नाही तर काही मला छान ऐकायला भेटतं. मागच्या संकष्टीला माझे चार हजार सबस्क्रायबर झाले आणि एका महिन्यामध्ये म्हणजे या चतुर्थीलाच माझे पाच हजार सबस्क्रायबर जे आहेत तर ते पूर्ण झाले. आणि माझा आजचा दिवस खूप जास्त बिझी जाणार होता, कारण मला हेअर कट करायचा होता. त्यानंतर माझ्या एका फ्रेंडचं लग्न होतं, तिथेही मला जायचं होतं. पण मग त्रिशाला स्कूलमध्ये सोडल्यानंतर मी आले हेअर कट करण्यासाठी. मी ना ठरवलं होतं की जोपर्यंत माझं चॅनल मोनोटाईज होत नाही ना तोपर्यंत मी ब्रेक घेणार नाही, कारण जे यूट्यूबचे जे टार्गेट्स असतात ना तर ते एक वर्षाच्या आत कंप्लीट करायचे असतात. तर त्यामुळे मग मी ब्रेक काही घेतला नाही. पण एक वर्ष कंटिन्युअसली फोन यूज करून थोडासा माझ्या डोळ्यांना त्रास झाला, तर म्हटलं ठीक आहे, आता चॅनल मोनोटाईज तर झालं आहे, पेमेंट स्टार्ट तर झालं आहे, पण आता काही हरकत नाही, जरा दिवसासाठी ब्रेक घेऊयात म्हणून पंधरा ते वीस दिवसाचा मी ब्रेक घेतला होता. पंधरा वीस दिवसात काहीच शूट केलं नाही आणि आता पर्याने परत नव्याने रिस्टार्ट केलं आहे. आणि आत्ता असं ठरवलं आहे की म्हणजे काहीही झालं तरी पर मंथली माझी इन्कम जी आहे तर ती आलीच पाहिजे आणि माझं यूट्यूबचं चॅनल मस्त असं ग्रो केलं पाहिजे. त्यामुळे मला तुमच्या सर्वांची अजूनही खूप जास्त सपोर्टची गरज आहे. सो त्यामुळे प्लीज तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग आता दुपारच्या वेळी मी आले होते माझ्या फ्रेंडच्या लग्नासाठी आणि लग्नाला लग्न झाल्यानंतर घरी जाण्यासाठी मला जवळपास पाच सहा वाजले, कारण माझ्या ज्या जुन्या मैत्रिणी होत्या त्याही भेटल्या, मग सर्वांसोबत एन्जॉय वगैरे केला, त्यामुळे जरा घरी जाण्यासाठी लेटच झाला. संध्याकाळी सहा वाजता घरी आले आणि घरी आल्यानंतर कळलं की मला फिश बनवायची, कारण हा प्लॅन जो आहे तर तो आधी काही ठरलेला नव्हता. घरी गेल्यानंतर आहोंनी सांगितलं की आज फिश बनवायचे, तसे भरपूर दिवस झाले की नॉनव्हेज वगैरे घरी काही बनलंच नव्हतं. म्हणलं ठीक आहे चला आज फिश बनवूयात. पण मी सांगितलं होतं मी कोणताही एकच पदार्थ बनवेल, एकतर फिश फ्राय बनवेल किंवा मग फिशची भाजी बनवेल. तर मग त्यांनी बोलले की चल ठीक आहे फिश फ्राय बनवूयात. पण त्यातही अर्धी मदत तर माझी त्यांनीच केलं होतं. आणि तुम्ही जर कंटिन्यू व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की त्यांनाही कुकिंगचा फार नाद आहे, प्रत्येक गोष्ट त्यांना बनवता येते, म्हणजे माझ्यापेक्षा बेटर तेच बनवतात, पण क्वचितच कधीतरी ते बनवतात, पण मग माझ्यापेक्षा छान बनवतात असं मला तरी वाटतं. आणि आज फिश फ्राय बनवण्यासाठी त्यांनी मला खूप जास्त मदत केली, फिश वॉश करून दिले. मला ॲक्च्युली ना फिश वॉश करायचा खूप जास्त कंटाळा येतो, कारण तो स्मेल वगैरे येतो ना तर नाही आवडत. सो त्यामुळे मग नेहमी ते फिश जे फिश असतात ते ते मला वॉश करून देतात आणि मसाला वगैरे सगळं काही जे आहे तर ते मला प्रिपेअर करून देतात आणि मग मी मस्त फ्राय करायचं, गरमागरम त्यांना डिशमध्ये सर्व करायचं, एवढंच करत असते. आणि बघा इथे ना फिश फ्राय करण्यासाठी जे सुरमई फिश असते ना तर ती घेतली होती अर्धा किलो, त्याच्यावरती आलं लसूणची पेस्ट टाकली, त्यानंतर एक लिंबू जो आहे तर तो पिळून टाकला होता आणि त्यानंतर फिश फ्रायचा जो मसाला असतो तर ती एक पुडी जी आहे तर अर्धा किलोला एक पुडी या प्रमाणामध्ये ती यूज करायची. फिशवरती ना हळद, लसूण, आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर एक अर्धा तास त्याला मॅरिनेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर एकदम बेटर, पण नाही ठेवलं तरी चालतं. आणि आता फिश फ्राय करण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलं एक दोन चमचे. त्यानंतर जो फिश फ्रायचा मसाला आणला होता तर तो घेतला मी. अर्धा किलो फिशसाठी ती एक पुडी जी आहे तर ती पूर्ण पुडी घेतली मसाल्याची. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं त्यात. आणि आता जे फिश आहेत ना तर ते यामध्ये छान असे स्टफिंग करून त्यावरती आपल्याला तव्यावरती छान असे फ्राय करून घ्यायचे. फिश फ्राय तर माझं होतच राहील आणि I hope तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करताल आणि जर ट्राय केली तर नक्की कमेंट करून सांगा की फिश कसे झाले होते. आणि आता माझा हेअर कट तुम्हाला दिसत असेल कम्प्लिटली कसा दिसतोय मला तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, अजून एक खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे, नवीन असेल तर चॅनलला प्लीज आधी सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझ्या लाईफस्टाईलबद्दल किंवा मग काही टिप्स असतील, मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत टिप्स असेल किंवा मग काही आयडियाज असतील किंवा मग होम डेकोर असेल किंवा मग बेबीज असेल किंवा मग मॉमीज लाईफस्टाईल असेल, प्रत्येक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. सो प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आणि बघा आता इथे माझं फिश फ्राय तर होतच आहे आणि खरं सांगते एवढे टेस्टी फिश झाले होते ना की सर्वांना खूपच जास्त आवडले. ॲक्च्युली झालं असं की आहो आणि म्हणजे माझे दीर वगैरे सगळेजण ते भाऊ भाऊ गेले होते कोकणात फिरण्यासाठी, तिथे त्यांनी फिश खाल्ले, पण त्यांचं म्हणणं होतं की तुला त्यांच्यासारखे बनवता येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण जेव्हा मी बनवले ना तर खरंच सांगते त्यांना फार जास्त आवडले. म्हणजे जे तर जसे त्यांनी कोकणात खाल्ले होते तसे तर नाही बनवता आले, पण मग एक घरी बनवलेले ते त्याची टेस्ट जी आहे तर ती जरा काही वेगळीच असते. आपल्या घरची टेस्ट एकदम खूप सुपर्ब एकदम टेस्टी झालेले होते. बरेच चला मग आता असा होता माझा आजचा दिवस. प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला आणि आजचा व्हिडिओ तसा थोडा शॉर्टच झाला आहे. आणि चला मग आता नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. चला मग भेटू पुढच्याच अशा एका छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि बाय बाय, टेक केअर.